तो चलिए शुरू कर।
बाबा, एवढी मोठी नदी. Danger. This is beautiful.
Finally अलिबागला पोचलो.
मग जेवण थोडंसं पचू द्या, मग आपण हे करू. प्रत्येकाने थोड्या थोड्या वेळाने जा, चेंजिंग करून या पटापट. पहिले जाऊन या.
अभी मजा आएगा ना.
चेंज करतो मी पण. लगेच चेंज करायचं, थांब जरा.
परत आपल्याला भेटलेलं तिकडे बघ, Nikhil Vlogger.
तर या मित्रांनो, बघू काय खेळतात. मी जाऊन बसू का?
ए निखिल, मी हे करून दाखवू तुला. निखिल, हे करून दाखवू तुला.
मी पण करीत त्यात काय. थांब, मी जातो धर.
धर, दे. दे, मी धरते.
चल. अरे छोटासा तर आहे, आरामात जाशील. चिनू पण, चिनू ट्राय मार. निखिलचं झालं बघ पूर्ण कम्प्लीट. छोटासा तर आहे काय लगेच.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे तोड. आदित्य लहान मुलगा. ड्रिंक. अरे.
अरे हा पडला, अरे हा पडला.
यो कोण आहे? यो चिनूचा मित्र आहे आमच्या.
Chinu friend, this is a friend.
Chinu friend.
Chinu friend. तो बघ, दात, दात आहेत का बघतोय तो.
Chinu. चिनू.
चिनू.
ए चिनू.
बोलवतोय तुला.
चिनू, तेव्हा चिनू बघितलं चिनूनी.
लाईक करा, लाईक करा चॅनलला, लाईक करा चॅनलला.
ए like subscribe.
Subscribe, like and subscribe, समजलं का? आणि शेअर पण करायचे व्हिडिओ.
काय ना काय, काय ना काय येड्या. थांब, माझी टाक बघा, माझी टाक बघा.
नुसती मज्जा झाली मित्रांनो आपली, नुसती मज्जा. परत चेहऱ्याला माती माती लागली रे.
काय प्रॉब्लेम माहिती ना चेहऱ्याचा आपल्या.
अरे माती माती लागती.
टक्कल शेट पाठी बिल घेतले.
चला ह्याला ढकलता आता बघा तुम्ही लास्ट पर्यंत बघता ब्लॉग बघा.
रासपर्यंत बघा, रास मजा येणार. आता पाण्यामध्ये जाऊन अजून मजा करू. चला
सो गाईज आता आम्ही चिनू बरोबर प्रँक करणार आहोत. पाण्यात गेल्यावरती तुला आम्ही ढकलून देणार. तर लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला लय मजा येईल.
गँग बघ बाबा किती भरले आज. चला मित्रांनो पाण्यामध्ये
तिकडे बघा काय चालू आहे.
तिकडे धिंगाणा चालू आहे.
Few moments later.
तर चला तिथं पाण्यामध्ये जाऊ, एन्जॉय करू. चला पटकन.
आणि तुम्हाला सांगितलं आपला तसा प्लॅन होणार आहे, चिनूला आपल्याला उपडी पाडायची आहे. तर मित्रांनो कसं हा वाटू द्या ना काकांना व्हिडिओ काढायला सांगू गपचूप.
तर चला उपडी पाडू, असं उपडी पाडू बाबा उठलाच ना पाहिजे तो. हा
तर चला लास्ट पर्यंत ब्लॉग बघा.
चल
लाटा येतात बघ, दाखव तिकडे मित्रांना, दाखव आपल्या.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद.
आता आपल्याला चिनूला बुडवायचं.
काय रे पडली लाटाने पडली.
चला पाण्यात भिजू.
ए फोन दे, चल पप्पांकडे चल. तुला खेळायचं तर खेळ, चल.
चिनूला डुबा
नको त्यांच्या नको, तुम्ही दोघं दोघं खेळा.
इथे.
चला पुढे चला. पाणी परत एकदा उलटे नाही.
पहिला पाठवा.
सायकल सायकल मारी सोनारी सायकल सायकल बरोबर ती तशी.
झोपू काय, झोपू काय निखिल, झोपू काय?
नगर तोंडात पाणी बिणी जात.
तोंडाला लॉक लावायला पाहिजे. तोंडाला काय? हे बघ, हे बघ,
सायली
काय निखिल, हे बघ.
सावन पाणी
ये.
ए
लय मजा केली मित्रांनो, लय दमलो आता 2 मिनिटं. बसूया बसूया खाली. गेल्या पुढं मुद्दा आम्ही आता धुवायला आलो. चला, गेली माझी चप्पल, गेली गेली. जा जा पवत जा, तुला किती पावायचं तेवढा पाव. आता
ही कशाला पोहत मग? जाऊ दे ना मग, जात तर.
गेली एक चप्पल माझी गेली. चालली बाबा तुझी चप्पल.
घरात पाणी नाही म्हणून बाहेर धुवायला चप्पल आणायला लागली. काय बोला आता
चप्पल घ्यायची गॅरंटी कसली समजा.
बाबांची तर काय बोलतो तू?
खूप दमलोय आता, परत आम्ही जाणार.
तू काय बोलू शकत?
अरे चप्पल लागतात गेल्या.
ए जा ना आता आम्ही
ए सोनाक्षी काय बोलू इच्छिता तू? काय बोलत, काय बोलतो तू? काय बोलतोय, काय बोलतो ब्लॉग मध्ये? तू निघले का?
थांब चप्पल सोड.
फुगं निघाली, फुग
ओ चप्पल बघ.
फुगलं. मला वाटलं की मला ऐकायला भरती आली म्हणून पळत चालले.
<laughs>
म्हणजे पाच पाच चला, भरती आली, चला पळत पळत मावशी गेली म्हणून.
चला थोडस.
अजून पोहोचला.
कोणी फोन केलेला?
पाण्याच्या प्रकारे वाढलेला आहे.
अशा प्रकारे पाणी वाढलेलं आहे मित्रांनो.
ए बाबा.
नदी व नदी व चप्पल धुवाला. चिनू चप्पल मारली, चप्पल गेली. ढापा.
तो बघ काय बोलतोय, घरी चला घरी चला. मित्रांनो लय कॉमेडी झाली आजच्या ब्लॉग मध्ये. तर बघू शकता इथं पाणी वाढते, पण आपण तिकडे बोटीच्या इथे जाऊ. चला चला घरी. अशा प्रकारे आपला मोया मोय झालाय. हे बघा हे बघा हे बघा कशी कागद येते बघा.
पाणी नको, पाणी नका
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय आदित्य?
इथं बसूया चला. केलेले आहे.
हे खराब वाले कपडे कुठे ठेवायचे?
होय सोनाक्षी.
पिशवीमध्ये त्या बाटल्याच्या पिशव्या आहेत ना, बाटल्या काढून ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये टाक.
दे माझी पिशवी दे. बाटल्या फेकून द्यायच्या.
बाटल्या मी पाहिजे माझ्या बॅगेत टाकते.
मार फक्त.
निखिल मागाचा खड्डा पाण्याच्या मी इथं आता इथं काय नाही.
बन बन, थांब 2 मिनिटं.
ये तू पण निघचे नाही इथं खड्डा पण इथं इथं.
मी इथं बनवते खड्डा. चालेल, इथे खड्डा बनव.
अरे कसला मग आम्ही बनवलेला खड्डा मध्ये.
खड्डा हा ना.
हे बघ इथं जा. माझं बोटच ना तिथं.
थांब माऊ, 5 मिनिटं खड्डा बनतोय.
हा
अरे खड्डा बनवून काय करायचं?
हा
ते आता पाणी टाकणार इथं बोरिंगचा सोसायटीसाठी, आपल्याला सोसायटीसाठी.
पाणी घेऊन जा, आपल्याकडे पाणी कमी आहे.
चला सोसायटीमध्ये पाणी घेऊन जा, टँकर बोलव एक.
तुझ्यापेक्षा तो सोसायटीत टँकर तो भारी येतो. ए, मोठं झाला का
चला मग आपल्या फोटो काढायला भेटणार ना मग.
किती मोठा झाला आता.
चल लवकर, चल मग परत बस भेटले.
चला, परत बस भेटली पाहिजे आपल्याला. चला
हा खरंच करतो त्यांना बघून.
चला रे निकेश, चला चल चला, परत बस नाही भेटणार आपल्याला.
चला
आपण गाडी नाही आणलेली आहे.
खड्ड्यात बसली मी.
चला गाडी आणली.
बस भेटली पाहिजे तर बसलं. बाय.
हा थांब बाई, खड्ड्यात बस.
लय का पाण्यात हिला उचल आणि पाण्यात टाक तिकडं.
उचल चप्पल घे माझी, चप्पल घे, चप्पल घे.
इकडे
माऊ
पाला. ए, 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 कुत्रा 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 चावला. ए, ए. तुझ्याकडे नाही, तू घे.
चप्पल
काय बोलता, चपले हातात देतो.
तुझी चप्पल आहे ती, माझी नाही. चला. हा फोनवर आता आम्ही त्यांच्या बाथरूम मध्ये जाऊन तिथं झोपून जाऊ. आम्हाला लय झोपायला.
तिथून घाण पाणी हागलं इथं कोणतरी.
कुठे?
खाली घाण घाण होती ती. इकडून चला रे पोरांनो, चला इथले राईड घेऊन.
चला, एक एक गाडी घरी नेऊ आपण.
गाडी नको रे घरी.
ची होते मला तिलाच आणली दारात.
लेट पण लेट.
घेतली बरं का.
ए चला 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 चला. अरे अरे बाबा, अरे बाबा.
अरे मी बाबा.
केरी का केरी केरी केरी.
नक्की री जास्त कॉमेडी तुम्हीच केले. चला, वापस पाण्यामध्ये जाऊ.
तर चॅनलला सबस्क्राईब करा आमचं. आम्हाला लय दम लागतो. हा एक ब्लॉग तुम्हाला वाटत असेल 3-4 मिनिटाचा बनल, पण ह्याची लय मेहनत घेतली मित्रांनो. तर एक चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
प्लीज.
एक चॅनल.
सगळ्या चॅनलला करा, सगळ्या युट्यूब चॅनलला.
<laughs> तर चला, वापस पाण्यामध्ये आलो की अजून टाइम आहे 4.
दाखव तिकडे, दाखव तिकडे. अजून आम्ही 4 वाजता जाणार आहोत आणि आम्ही आलेलो सकाळी लवकरच आलेलो, म्हणून आम्ही लवकरच पोहोचतोय. म्हणजे
काय वाटतं आदित्य तुला, मजा येईल का ह्याच्यात?
चल पुढे जाऊ. चल तू
अशा पद्धतीने आम्ही आता व्हिडिओ बनवू.
थांब. चॅनलला जरूरी सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब, एक सबस्क्राईब आमचं लय मोठं प्रमोशन.
म्हणजे कितके पण अकाउंट असतील त्या सगळ्यांना सबस्क्राईब करा.
अरे बघ काय एवढे एवढे पोरी खेळतात तिथे, तुम्ही घाबरता.
आणि आपण घाबरतो काय बोलायचा. चल आदित्य, आपण ती होडी घेऊन जाऊ. सोनाक्षी ए!
इथं तर आहोत आम्ही.
इथं खेळ ना.
इथंच खेळतो ना अजून.
ये लाट आली, लाट आली, लाट आली.
ते लाटा गेले चिवीच्या तोंडात.
कळत नाही.
आपल्याला
<laughs>
उन्हाने सुटला ना लगेच.
ये गँगस्टर, गँगस्टर, ये. मला हिला बोडवा. हा पहिला मी हिला सोडून.
सायली, तुला खेळायचं असेल इथं खेळ, या इथं पाण्यात खेळ.
माऊ, ही पाणी संपतंय बघ.
हा शंकर ह्याच्यात ठेव. हे घे, जेवणाला होईल जेवणात.
घरी टाकायला जेवणात.
अरे वा
<laughs>
माऊ,
ते सोनाक्षी आली, लाट आली, लाट आली, लाट आली, अशा प्रमाणे लाट आली.
थांब, कुठेतरी खड्डा केलाय.
कुठं?
ते शोधतो, इथल्याच साईडला केलाय.
इथंच खड्डा करूया ना.
व्हिडिओ निखिल चालत जातो माझी व्हिडिओ.
थांब.
उभा करते मी.
पाठून बघू शकता, निखिलला फुल भिजवत आहेत. तर बघू शकता इकडं असं फोटोशूट नाही, फुल तुला भिजवणार आहे सगळे.
फोटो शूट नाही चालू आपला.
बघ ती बघा सायली तिकडे खेळते एकटीच. अरे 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 निखिल पण रागात आला अशा प्रकारे. चल ये पिंकी बोकी बोकी केला केला सगळ्यांनी.
हे बघा.
ए, तिकडे नका जाऊ.
ए सायली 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 इकडे बघ, सायली इकडे बघ, सायली सायली सायली. या बीच बद्दल तू काय बोलशील चिनू?
मी बोलली एकदम मस्त ब्रिज आहे आणि काय नाही जवळ.
मावशी मावशी या बीच बद्दल तू काय बोलशील? सगळे बोललेत, काय बोलशील या बीच बद्दल?
काय बोलू, खूप छान.
ओके चला काका, या बीच बद्दल काय बोलाल तुम्ही?
खूप छान.
काहीच नाही बोलत. निखिल म्हणतेच बोला.
गाडी तुम्हाला.
या अशा प्रकारे गाडी आली आहे, निखिलला घ्यायला गाडी आली.
तर मित्रांनो,
तर बघू शकता इकडं, इकडं बघा.
दृश्य आहे, बघू शकता तुम्ही इकडे बघा मित्रांनो.
मित्रांनो, आमच्या घरात मीठ नाही म्हणून मीठ घेऊन चाललो इथून. तर चला घरी जाऊन मीठ आपण भाजीत टाकू, तुम्हाला दाखवतो.
आणला आणला निखिलला. अरे ले
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
कॉमेडी असे आम्ही काय खरं मारामार करत नाही. बघू शकता इकडे ले मज्जा चालू आहे. चिनू तिकडे बघा, सायली बघा.
तर मित्रांनो, मी इथे आता काय बनवणार तुम्हाला माहितीये का? भाकर, एकदम यम्मी यम्मी भाकर, यम्मी यम्मी माझी मम्मी, यम्मी यम्मी माझी मम्मी.
बनव यमी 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 यमी.
ते भाकर बनलेली मित्रांनो अशी. जरा पाणी टाकू आपण.
<laughs> इकडे बघ, ए गेली पाण्यात, अरे हाण त्या पाण्याला.
ए बाई, भाकरच गेली पूर्ण. गेलं भाकर माझी.
ए चिनू, असा हा अलिबागचा बीचचा हा दृश्य बघू शकता. पाणी वाढत आहे इकडे. ओहो खूप सुंदर आहे हा बीच, नक्की विजिट द्या बीचला. आहे बघा कुत्रा, कुत्रा ही पावायला चाललाय. ए निखिल, कुत्रा पावायला चाललाय. निखिल तो बोलतोय की मला मी आंघोळी नाही केली. तो बोलतोय मी आंघोळ नाही केली, मी आंघोळ करायला आलोय इथं.
तो गरम झाला, थंड व्हायला आला इथं.
हा उन्हात उन्हात पावायला मी कुठं बोलतो दुसरीकडं. ए धर त्याला, धर, ए धर त्याला, ए धर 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 धर, ए घे बे बे, अरे ए घे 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 त्याला घे, ए घे घे, ए घे, धर धर धर. गेला पळून, मिळाला. पावाला आला तो गरम झाला म्हणतो. बघू शकता इकडे एकदम एकदम गरम गरम पाणी.
त्याला कोण काय आमच्या इथं आयफोन आमच्याकडे
बघा.
ठेवलं.
मग तेव्हा काका गेले तिकडं.
बघा बघा त्यांच्याकडे बघा, निसर्ग देखा बघा. एवढं तिकडे डोंगरावर गेला होता, पाण्याला असा हात लावून बघायला.
बघायला चेक करायला पाहिजे पाणी.
चेक करतात पाणी, पाणी गरम आहे का थंड?
ए अरे काय तू लहान पोरासारखं केलत निखिल.
पूजा करायला बसले हो का?
आलं ग बाया आलं.
ओम बच्चा ए ए आहे, काय पाहिजे तुला मग?
अरे आपण गाणं बोलू नाही शकत, कॉपीराइट परत चॅनलला.
काय काय पाहिजे तुला मग?
बोल.
काय पूर्ण नदीचा एक पूर्ण कोणा पाहिजे ते नाही मिळणार आपल्याकडे, ते नाही.
अरे ए निखिलला भिजली आहे, निखिल चालला घरी. अरे एका डोल्याने आदू झाला. मोबाईल.
अरे बाबा,
ये चला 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 लाटांमध्ये पवा.
इकडे बसा, इकडे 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 बसा.
ए धर.
सगळ्यांकडे बरोबर.
चला मित्रांनो, आता मी खेळतोय. निखिलकडे कॅमेरा.
इकडे इकडे बसा. ये
ए, ए, मारशील तिथं. कशाला खाली बघत टॅनिंग मारते? पुढे हो ना.
या पारपर्यंत सगळी माणसं गेल्यात ते बघ.
ए इकडे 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 इकडे. सगळ्यांचा ग्रुप मध्ये काय फोटो आहे?
मोय मोय. <laughs>